महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मराठी भाषेचं, मराठी भाषेचं.
मराठीचा विजय, हिंदी सक्तीचा जी आर रद्द, शिरपूरमध्ये मनसे शिवसेनेचा जल्लोष. राज्य शासनाने हिंदी भाषा सक्तीबाबत काढलेला वादग्रस्त शासन निर्णय अखेर मराठी जनतेच्या विरोधामुळे मागे घ्यावा लागला आहे. मराठी अस्मितेवर गदा आणणाऱ्या या निर्णयाला विरोध करत संपूर्ण महाराष्ट्रात संतप्त प्रतिक्रिया उमटल्या होत्या. मराठी भाषेवरील अन्यायाला विरोध करत मनसे प्रमुख राज ठाकरे आणि ठाकरे कुटुंबियांनी घेतलेल्या ठाम भूमिकेमुळे अखेर शासनाला नमते घ्यावे लागले. या पार्श्वभूमीवर आज दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता शिरपूर शहर आणि तालुक्याच्या वतीनं महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या संयुक्त विद्यमाने जल्लोष करण्यात आला. शहरात फटाक्यांची आतषबाजी करत एकमेकांना पेढे भरवून आनंद साजरा करण्यात आला. आणि यावेळी मनसेचे जिल्हाध्यक्ष राकेश नवनीत चौधरी, मनसे विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष सोनू राजपूत, जिल्हा उपाध्यक्ष राहुल शिराळे, तालुका अध्यक्ष पूनम मोरे, शहराध्यक्ष पंकज मराठे तसेच राकेश पाटील, विकी पाटील, नक्षत्र पाटील, छोटू राजपूत, ज- राजसिंग कोळी, प्रकाश कोळी आदी पदाधिकारी उपस्थित होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून भरतसिंग राजपूत जिल्हा उपाध्यक्ष, राजू टेलर, युवराज पाटील, जितेंद्र पाटील, पिंटू शिंदे, मुकेश शेवाळे, मंगलसिंग भोई, बबलू शेख, मजीद मलिक, सुकलाल पावरा, देवाजी पाटील, योगेश सूर्यवंशी, योगेश ठाकरे, जावेद शेख, मोहसिन शेख आदींची उपस्थिती होती. या आंदोलनातून पुन्हा एकदा हे सिद्ध झालं की महाराष्ट्राची मालकी मराठी जनतेची आहे आणि मराठी भाषेचा अवमान सहन केला जाणार नाही. मराठी माणूस जागा आहे, जागा राहील या निर्धाराने शिरपूर शहरात उत्सवाचे स्वरूप प्राप्त झाले होते.
महाराष्ट्र राज्यात हिंदी भाषा ही मराठी जनतेवर सक्ती करण्याचा जो डाव राज्य शासनाने केला होता, तो डाव मराठी जनतेने हाणून पाडलेला आहे. आणि प्रत्येक वेळेस असे एक वेळेस नाही, अनेक वेळेस या सरकारने हिंदी सक्ती केलेली आहे. आणि मराठी जनतेचे एकजूटचं दर्शन बघून आणि ठाकरे परिवाराचे एकजूट एकजुटीचा आणि या अनुषंगाने तर ही राज्य सरकारला हा हिंदी भाषाचा जी आर आहे तो रद्द रद्द केला आणि रद्द करावा लागला. यामुळे मराठी जनतेचा हा विजय झालेला आहे असं मी समजतो.
पंचवीसच्या शैक्षणिक वर्षात महाराष्ट्र सरकारने हिंदी भाषा ही पहिलीपासून अनिवार्य केलेली होती आणि याचा लढा शिवसेना महाराष्ट्र नवनिर्माण सेना व सर्व मराठी माणसांनी उभा केला आणि या सरकारला हिंदी भाषा सक्तीचा निर्णय तो जी आर रद्द करायला भाग पाडलं. त्याचा विजय उत्सव म्हणून या ठिकाणी शिवसेनेचे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आणि मराठी बंधू या ठिकाणी एकवटले आणि आज एक विजय उत्सव या ठिकाणी एकमेकांना पेढे भरून, फटाके वाजवून साजरा करण्यात आला. आणि अशीच एकजूट या महाराष्ट्रासाठी कायम राहील याच्यासाठी सर्व मराठी बंधू एकत्र राहतील आणि एकत्रितपणे लढा देतील. संयुक्त महाराष्ट्राच्या वेळेस जसा लढा होता तसाच अखंड लढा हा महाराष्ट्र एकीकरणासाठी आणि मराठीसाठी कायम राहील. मराठीच्या एकजुटीसाठी उद्धव साहेबांनी आणि राज साहेबांनी जे आव्हान केलेलं आहे, पाच तारखेला मुंबई येथे सर्वांनी मेळाव्याला जमायचं आहे, यासाठी मी सर्व मराठी बांधवांना आमंत्रित करतो आणि त्यांना मुंबई या ठिकाणी यावं आणि मराठीची एकजूट दाखवावी असं आव्हान देखील करतो. ते आव्हान महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेनेच्या संयुक्त विद्यमाने सगळ्यांच्या मार्फत या ठिकाणी करतो.